साई स्वरा का बसलाय?
आत्ती येणार आहे.
होय, आत्तीच वाट बघायला होय. हां हां चालतंय. दे इकडं पाठी, दे इकडं. मी तोपर्यंत शेंगा काढते आत्ती येऊपर्यंत. इथं तोपर्यंत गवारी तोडते लताताई आमच्या येऊपर्यंत. साई स्वरा, आत्या आली, पळा पटकन. बरं आहे का लताताई?
एकदम निवांत.
आत्या परत दे.
चला, बाकी सगळी घरातली आहेत काय बरी लताताई?
निवांत, सगळी निवांत आहेत.
प्रवास कसा झाला?
छान.
या लताताई, बसा बसा कितच. हा, पाणी आणते मी. ठीक आहे. चहा करू का सरबत?
चहा ठेवायचा.
चहा ठेवू काय?
परीक्षा कधी तुझी?
उद्या.
कुठला पेपर पहिला?
मराठी.
मराठी. किती दिवस परीक्षा?
25 तारखेपर्यंत.
25 तारखेपर्यंत. नंतर सुट्टी. एन्जॉय मुंबई. तुझं इंटरनेटचा अर्जंट चालू आहे.
बंद की. दुधाची यात्रा पप्पा जाऊया का दुधाची यात्रेला? साधं सोपं बोलायला किती अवघड. चहा गार होईल माझा इथं.
असं.
तू ये चहा घेऊन, चहा दे, नाही तर बस बोलत काय बोलायचं.
हे घ्या. हे घ्या लताताई.
तुला नाही?
घेते की मला पण. तुम्ही घ्या.
गव्हात तोडायचे काही सरस्वती?
हो.
कितीला येते?
मग कवा झाली सृष्टी?
एसटीनच की.
होय.
11:30लाच.
बर, वैभव कामाला गेलाय का?
सकाळची पहिली ड्युटी.
पोरांची परीक्षा?
पोरांच्या परीक्षा चालू होणार आहेत आता.
कधी?
किती 9 तारखेपासून काय.
बरं. मटण आणायचं काय करायचं आज एकादशी असल्यामुळे?
आज एकादशी आहे.
आज एकादशी आहे ना.
नको.
आज एकादशीला मटण नाही, उद्या काय तर बनवू.
चालेल.
आज काय तर शेतातलं काढू बाहेरचं आपलं, गवारी, चवाळ्या आहे, घेवडा आहे. काय करूया आता ताई?
काय पण करा तुमच्या ना, मला काय पण चालेल.
चालेल, गवारी काढूया आता ताजी ताजी. काढते मी, तोपर्यंत बसा तुम्ही.
हां चालेल.
लताताई आल्यामुळे मध्येच बंद केल्या तोडायची गवारी. आता गवारी तोडते, नंतर स्वयंपाकाचं बघायचं.
काय गावावर तोडायला आला काय?
हो, गवार तोडते.
झाड उपटतील.
नाही नाही, पकडून तोडायला लागले मी.
हां, पाणी लावलेलं आहे, ओलं असल्यामुळे उपटतील झाडं.
हा.
झाड पकडून हे कर, तोड.
हो. तुमच्याकडे गवारी कशी पाव आहे?
30 रुपये पाव.
30 रुपये.
हम्म.
बरं आहे मग आपलं थोडी थोडी एवढी नेली तर थोडी होते. 4 दिवसांनी निघली तर भरपूर होते. चवळा?
चवळा काय 20-25 रुपये असेल.
20-25 पाव.
पावशेर.
20-25 पाव म्हणल्यावर 100 रुपये किलो झाले म्हणायचं काय?
होय. 25 रुपये पाव. हिरव्यागार चवळाची शेंग.
होय.
भैया अजून कसं काय आलं नाही?
येईल की, काय तर काम असेल तिचं.
हं?
काय तर काम असणार. फोन पण लागण झाले ना.
हम्म. जायची ती पोरं यात्रेला.
काय माहित काय करते तर. म्हटली होती मगाशी जाणार आहे म्हणून. काकासनी सांगणार आहे. तेच मग म्हणत होती जा यात्रा आहे. तुम्ही जात होता का पहिले यात्रेला? दुधारीच्या यात्रेला जात होता चालत?
बारकं असताना.
मी नाही कधी गेलेली.
बारकं असताना जायचं पोरांच्या.
नळावर नाही.
शाळेत आले की.
गुड्डी, दिदी, भैया चालत जात होती.
त्याच्यात दुधारी काय लांब आहे फिरायला गेल्यावर.
होय होय, 1 किलोमीटर असेल. 1 किलोमीटर आहे.
बारकं असताना लय.
आता चवळ्याची आमटी, गवारी, चपाती का भाकरी करू? काय करते?
चालतंय. भवानगरची यात्रा झाली काय?
महानगरची झाली बहुतेक.
झाली.
होय. तुम्हाला सोमवारच फक्त बाजार असते?
सोमवार, मंगळवार, शुक्रवार.
शुक्रवार चालतंय नाही?
नाही, शुक्रवारी जात, लांब पडते आम्हाला जरा.
होय.
शनिवार ती लांब आहे ती सगळं, तिकडं नाही आम्ही जात. सोमवारच चांगलं जवळ आहे. तिकडच्या घराकडे शुक्रवार, शनिवार दोन्ही बी चालत होतं.
होय. जवळ पडते काय?
इकडे इकडं सोमवारच. आमच्यात माळवं खरं चांगलं असतं.
हम्म. भाज्या छान असतात तुमच्याकडं.
भाज्या आणि ते पण असलं पण चांगलं असतं, वांगी बिंगी.
भाज्या, वांगी चांगली असते.
शिम्याला भरताला वांगी तर दोन आणायला लागते ती.
आणताय भरीत करायला?
होय.
आमच्यात नाही जाणार भरीत करायला.
का?
ते लक्षातच येत नाही त्यांच्या घेताना.
मी आणते. आमच्यात लय आवडतंय भरत. जाळी पण आणली ती भाजायचं वांग.
दिदीन पण आणले की.
हे धुवून ठेवलं आपलं त्याच्यात बघते त्यानं. वांगी झाली एका टायमाची गवारी. आम्हाला दोन टायमाची.
हं. आता बघा की भाजल्यावर केवढी होत्या आणि शिजल्यावर परत केवढी होत्या.
आमची दोनदाच होती पावशेरच.
उद्या सकाळी करूया अंडी. तुम्हाला काय नाही उद्या काय, आज एकादशी.
कुठे काय?
उद्या काय अंड्याची भुर्जी आमटी काय पाहिजे ते करायला.
तुम्ही टमाटो कांदा घालत नाही का नाही गवारीत?
कशाला? नाही, कांदा फक्त. तुम्ही घालताय टोमॅटो?
भाजून घ्यायची. लय मोठं असतं तेव्हा अर्धच घालायचं टमाटो, कांदाही घालायचा. बारकं असलं तर घालायचं.
नानाचं निवडाय बसलं नाही, बारकी बारकी कोवळी कोवळी बघून बाजूला काढायचं.
खरी करायचं आमच्यात पण करायचं.
खारी करायला मला खारी करून द्या म्हणायचं. हे असली नाही बारकी, असले काढून बाजूला ठेवायचं.
आमच्यात पण काढायला लावायचं खरी खरी.
खारी गवारी करा.
भाकरी करायच्या त्याच तव्यात खालवर तेल टाकून करायचं, मीठ टाकायचं.
हं.
घ्यायच्या करून. ह्याचं पण भारी लागते.
घेवड्याचं गवार.
मुळ्याच्या शेंगा कवळ्या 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 त्या आणायच्या.
मुळ्याच्या शेंगाच पण छान लागते.
दही मीठ हळद.
तुम्ही आणता?
खात नाही ते आमच्यात पण मला आवडतात खरं.
मग आणायचं आपल्यासाठी.
दही मीठ हळद लावून वाळवायच्या.
हम्म. छान लागते.
लय भारी लागते ते तळ्यावर तळायचे.
अशा पण गवारीवाणी भाजून चांगलं लागते.
मस्त मीठ घालून.
मीठ घालून.
पहिलं काय असायचं?
पहिलं म्हटलं असतं होतं काय? पाणी काळी आणा बाहेर न्या, चाव्या बाहेर. सगळीजण बाहेर बसा, फॅन नाही काय नाही.
स्वयंपाक आवरून संध्याकाळी निवांत बाहेर हवेला बसायचं.
चुलीवरला स्वयंपाक आहे.
चुलीवरचा स्वयंपाक करून आणि निवांत त्या टायमाला बाहेर.
मग 7 वाजता म्हणजे आवरून निवांत.
होय.
गरमीत चांदणं पडलं की आपलं निवांत दारात
निवांत बाहेर गप्पा मारत बसायचं.
त्या बंगल्यामुळं बाहेरच कोण येत नाही.
कोण नाही.
सगळं बंगलं झालं.
पहिलं राखण भांडी घासायची, निरम्याची चिमट टाकायची, राखण घासायची.
तर साबण.
आता साबण.
बिनकामाला पण चालत नाही बिन साबणाच.
गवारी भरपूर निघाली नाही. आता एक टाइमच झाले. है ना? तर चवळ्या शेंगा प्लेटमध्ये घे. हे आहेत आमच्या मोठ्या नणंदबाई, इचलकरंजीला असतात. 4 दिवस झाले सुट्टीसाठी. तर उद्या भेटूया.